जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो. सर्व मनोकामना पूर्ण होत, सर्व अडीअडचणी दूर होत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अगा माली पाहुनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पाहुनी ग नैनी ज्योत लावणी ग.
देवी आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग. आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग.
आंबा आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
देवी आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग. आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग. अवतार रूप सुंदर अंबा माऊर गडजिराणी.
Ambabai Tuljapur Bhavani,
अव माऊर गडजिरा.
आग तुळजापूर भवानी.
अव सेवा करीतो मणिक भावे उधी काळ गरजती.
आंबा आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
देवी आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग. आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग.
आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
तव कवित घटा माळ फुलांची पूजा रस गे.
आईची ग पूजा रास केली,
तव कवित घटा माळ फुलांची पूजा रस गे.
आग पूजा रास केली.
अव चंदनाची रघुतीर बुका प्रेमाने वाईला.
आंबा आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
देवी आली पावनी ग, ननी ज्योत लावणी ग. आली पावनी ग, ननी ज्योत लावणी ग.
आंबा आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
अव संबळ तोंडकी टाळ मृदुंग हरी नाना ध्वनी वाज.
अंबाबाई नाना ध्वनी वाजत,
अव संबळ तोंडके टाळ मृदुंग हरी.
अव संबळ चुंडकी टाळ मृदुंगाई नाना ध्वनी वाज,
आर नाना ध्वनी
अव नाना ध्वनी वाज.
आर.
झालं का?
उदक सर्व जीवन आई वरुणी शीतळ भावार्थ सुगंधमाळा सुगंधाच्या तुळशी माळा सद्गुरु आई नारायणी पूर्ण ब्रह्मसुप्रदायिनी आदिशक्ती अवताराची सरस्वती हृदय चरणी विडाळ्या अंबाबाई अम्मेनाथाची आई दीन भक्त इच्छिताशी शेष प्रसाद देई वासना जाडेवी तुझे लाभ.